नमस्कार मंडळी, Jayshree Marathi recipe मध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपल्या रेसिपीमध्ये गणपती स्पेशल छान मोदकाची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. हे मोदक 8-15 दिवस जसेच्या तसेच टिकून राहतात आणि खायला सुद्धा खूप पौष्टिक, कारण हे आपण गव्हाच्या पिठापासून बनवत आहे. तर त्यासाठी आपण इथे सर्वात आधी एक अर्धी वाटी तूप घेतलं. हे मेजरमेंट तुम्ही वाटीने किंवा अशा एक कपाने मोजून घेऊ शकता, जेणेकरून मोदकाचं सारण अगदी परफेक्ट होते. त्यानंतर 1 कप मी गव्हाचं कणिक घेतलेलं आहे. हे आपल्याला 4 ते 5 मिनिटं छान मंद आचेवर भाजून घ्यायचं, बदामी रंग येईपर्यंत. कणकेचा छान सुवास सुटते इतपत आपल्याला छान कणिक भाजून घ्यायचं. कणिक भाजताना चम्मच थांबायचा नाही, कंटिन्यू आपल्याला चम्मच देत राहायचं, चम्मच फिरवत राहायचा, जेणेकरून कणिक खाली लागणार नाही. आणि छान पूर्ण दाणेदार होईपर्यंत आपल्याला हे कणिक भाजून घ्यायचं. छान असा बदामी रंग येईपर्यंत आपल्याला हे कणिक भाजून घ्यायचं. तर इथं 3 ते 4 मिनिटं मी छान कणिक भाजून घेतलं. त्यानंतर इथं सुकं खोबरं मी इथं यूज करत आहे. तुम्ही इथं ओलं खोबरं सुद्धा टाकू शकता, पण ओलं खोबरं जर टाकलं तर पूर्ण ड्राय होईपर्यंत, सुकेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं. तर इथं त्यासाठीच मी इथं सुकं खोबरं यूज केलेलं आहे, सुकं खोबरा किस. तर तो अर्धा कप टाकून घ्यायचा आणि परत 1 ते 2 मिनिटं आपल्याला छान भाजून घ्यायचं. तर इथं 1 ते 2 मिनिटं छान भाजून घेतलं, जेणेकरून ओलं खोबरं जर असेल तर जास्त वेळ भाजायला लागते, कारण ओलं खोबऱ्याचा पूर्ण ओलावा जाईपर्यंत आपल्याला ते भाजून घ्यायचं असते. त्यामुळे तुम्ही ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं दोन्हीतून कोणतं सुद्धा यूज करू शकता. त्यानंतर 3 ते 4 काजू आणि बदाम हे बारीक कट करून घेतले, ते टाकून घ्यायचे. अर्धा चम्मच विलायची पावडर टाकून घ्यायची आणि परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि एका प्लेटमध्ये सर्व सारण आपल्याला काढून घ्यायचं. सर्व सारांचा कलर तुम्ही बघू शकता, छान थोडासा हलका लालसर रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं. त्यानंतर अर्धा कप 1 कप गूळ घेतला आणि गूळ आपल्याला याचा पाक बनवायचा नाही, तर फक्त गुळाचं पाणी होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा, मेल्ट करून घ्यायचा. गूळ मेल्ट करताना यामध्ये आपल्याला गॅसचा फ्लेम अगदी लो ठेवायचा आणि लो गॅसवर आपल्याला गुळाचं पूर्ण पाणी करून घ्यायचं. एक तारी तार किंवा पाक याचा बनवायचा नाही. गूळ पूर्ण मेल्ट झाला की यामध्ये आपल्याला सर्व सारण टाकून घ्यायचं आणि सर्व सारण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं. हे सारण पूर्ण आपल्याला थंड करून घ्यायचं नाही, तर हलकं हाताला जोपर्यंत सहन होते तो तितपतच आपल्याला हे सारण थंड करून घ्यायचं.
तर सर्व साहित्य छान मिक्स करून घेतलं. आता एका ताटामध्ये आपल्याला सर्व साहित्य काढून घ्यायचं. साहित्य काढून घेतल्यानंतर आपल्याला फक्त 2 ते 3 मिनिटच थंड करून घ्यायचं आणि लगेच मोदक बनवायला घ्यायचे, कारण जास्त वेळ जर केला तर हे सारण लगेच कोरडं पडायला लागते. त्यामुळे जास्त वेळ न करता पटकन आपल्याला मोदक बनवायला घ्यायचे. तर सर्वात आधी आपल्याला मोदकाच्या साच्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं, जेणेकरून मोदक चिपकणार नाही. आणि नंतर छान असे डेकोरेशन करण्यासाठी इथं पिस्त्याचे छोटे छोटे एक तुकडे टाकून घ्यायचे. ऑप्शनल आहे, जर नसेल तर नाही टाकले तरी चालते. त्यानंतर कणकेचा छोटेसे गोळे बनवून घ्यायचे आणि मोदकाच्या साच्यामध्ये टाकून घ्यायचे. अशा पद्धतीने थोडंसं प्रेस करून मोदकामध्ये लावून घ्यायचे छोटे छोटे गोळे बनवून. तर तुमच्याकडे दुसरा असेल तर त्यामध्ये सुद्धा असंच करायचे, जेणेकरून याच्या कळ्या छान पडतात. तर अशा पद्धतीने मी पूर्ण कणिक टाकून घेतलं. त्यानंतर मोदकाचा साचा बंद करून घ्यायचा आणि त्यामध्ये परत जितकं बसते तितकं कणिक आपल्याला टाकून घ्यायचं. थोडंसं बोटाने प्रेस करून घ्यायचं आणि नंतर परत जितकं बसतंय तितकं परत कणिक टाकून घ्यायचं. तर छान असा मोदक तयार होते आणि हा मोदक 8 ते 15 दिवस जसाचा तसाच राहते. जर हे साहित्य तुमचं थोडं ड्राय झालं तर तुम्ही यामध्ये थोडासा दुधाचा शिडकावा टाकायचा, पण जास्त टाकायचं नाही. थोडंसं दूध टाकलं की अगदी छान होते, अजून मऊसूत हे कणिक होते. पण शक्यतो जोपर्यंत गरम असलं तोपर्यंतच पटकन बनवून घ्या. यासोबतच आपण उकडीचे मोदक, ड्रायफ्रूट शुगर फ्री मोदक, पुन्हा गूळ शेंगदाण्याचे मोदक असे मोदकाच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. पुन्हा शेव, गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे ह्या सुद्धा रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. त्या आतापर्यंत बघितल्या नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्या सुद्धा नक्की जाऊन बघा. उकडीचे मोदक अगदी वेगळं कणिक बाहेरून मार्केटमधून न आणता घरीच कणिक बनवून छान मोदकाची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, ती सुद्धा नक्की जाऊन बघा. आणि कशी वाटली आजची मोदकाची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. अगदी पौष्टिक गव्हाच्या पिठाचे मोदक आपले तयार आहे. भेटते अशाच एक नवीन रेसिपी सोबत.